तुमचं एकच काम आहे ॲज अ एक्सपोर्टर किंवा इम्पोर्टर, तुमचं एकच काम आहे, काय? सेल. कारण तिथे पण विकायचंच आहे कोणता प्रोडक्ट जो तुम्ही डोमेस्टिक करताय. जर कोणाला एक्सपोर्ट करायचं असेल, आपल्या देशात काय जास्त आहे ते त्या देशात पाठवणं ज्या देशात त्याची गरज आहे आणि ते कमी आहे. इम्पोर्ट ज्यांना करायचंय तर आपल्या देशात काय कमी आहे आणि ते बाहेरच्या कोणत्या देशात जास्त आहे ते मागवणं. सो आपल्याला आयडेंटिफाय केलं पाहिजे प्रोडक्ट कोणता आहे, त्याची रिक्वायरमेंट कुठे आहे, आपल्याकडून कोण घेतंय, आपले कॉम्पिटिटर कोण आहेत, ते त्या कंट्रीपेक्षा कुठे लांब आहेत, कारण डिस्टन्स पण मॅटर करतो, त्याने रेट वाढणार ना. उलट आपण कमी पडतोय, आपल्याला माहितीच नाही की आपल्याला माहितीच नाही. सो माहिती झालं ना तर स्काय is the limit. खूप प्रोडक्ट आहेत आपल्या बाजूला, आपल्याला माहिती नाही. म्हणजे जेव्हा चंद्र सूर्य बंद होतील, सगळं पृथ्वी बंद होईल, त्याचा शेवटचं बंद होणार एक्सपोर्ट इम्पोर्ट. नमस्कार. आपण ना पहिलं एक्सपोर्ट इम्पोर्ट जाणून घेऊया काय आहे. एक्सपोर्ट म्हणजे काय? मराठीत निर्यात, बरोबर? म्हणजे इकडचा माल बाहेर पाठवणं. आणि इम्पोर्ट म्हणजे काय? बाहेरचा माल इथे आणणं. हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, अजून थोडं सोपं करतो. एक्सपोर्ट म्हणजे बघा, एक लक्षात घ्या, आपण माणूस आहोत, आपल्याकडे काहीतरी चांगले गुण आहेत, तसं देवाने आपल्याला काहीतरी दुर्गुण पण दिले असतील. तसं देश आहेत ना, सगळे देश, त्या सगळ्या देशांना काहीतरी भरपूर दिलंय आणि काहीतरी कमी दिलंय. Am I right? असा कोणता देश आहे का त्याच्याकडे सगळंच आहे? नाहीये. सो एक ही मेख आहे, एक मेख आहे, ही सांगतो की आपल्या देशात काय जास्त आहे ते त्या देशात पाठवणं ज्या देशात त्याची गरज आहे आणि ते कमी आहे, त्याला आपण काय म्हणू? फॅन्टॅस्टिक. आणि आपल्या देशात काय कमी आहे आणि ते बाहेरच्या कोणत्या देशात जास्त आहे ते मागवणं म्हणजे काय? सिम्पल. म्हणजे आपल्याला काय करायचंय, जर कोणाला एक्सपोर्ट करायचं असेल तर आपल्या देशात काय जास्त आहे ते शोधणं, शोधू शकतो. फॅन्टॅस्टिक. आणि इम्पोर्ट ज्यांना करायचं आहे तर आपल्या देशात काय कमी आहे हे आयडेंटिफाय करून ते तुम्ही पुढे जाऊ शकता. ठीक आहे. आता जरा ना थोडी गंमत आणूया. हे काय आहे? केस. हे केस आहेत ना, रॉ आहेत, रॉ केस आहेत, रॉ. ठीक आहे. जवळ म्हणजे आपला पहिला नंबर लागतो. हे रॉ केसांमध्ये आपला पहिला नंबर लागतो. जगाच्या एक्सपोर्ट पैकी 93% एक्सपोर्ट आपण करतोय, 93%. आता जर आकडेवारी बघू, 505 वर्ष, 2020-21 मध्ये 86 करोड, 21-22 मध्ये 1107, पुढच्या वर्षी 1362, पुढच्या वर्षी 1483, 24-25 904 एप्रिल टू ऑक्टोबर मध्ये. आता गंमत बघूया, जगात रिक्वायरमेंट किती आहे माहितीये? 1605 कोटीची.
पुढे अजून एक गंमत आहे. आता ह्या ते 23-24 आहे ना 1483 करोड, तर त्यातले 99% म्यानमारच आपल्याकडून घेतोय. म्हणजे मला जर रॉ केसामध्ये एक्सपोर्टमध्ये यायचं असेल, ज्यांनी रॉ केस एक्सपोर्ट करण्यासाठी घेतलं असेल त्यांनी कुठे गेलं पाहिजे? म्यानमार. दुसरीकडे जायचंच नाही, आपला कस्टमर तिथे बसलाय. ठीक आहे. आणि उरलेला 1% बांगलादेश. आता तुम्ही जर नीट बघितलं 1483 कोटी डिवाइड बाय, आता किती केस गेलेत माहितीये? फक्त म्यानमारमध्ये 34,42,730 किलो. जर टोटल व्हॅल्यू डिवाइड बाय किती किलो गेलंय हे डिवाइड केलं तर 4,000 4,500 ॲव्हरेज येतं. म्हणजे तुमच्या केसांचे एका किलोची व्हॅल्यू 4,500 रुपये आहे रॉ. हे थोडे ना, हे पण केसच आहेत, पण हे वॉश केलेले किंवा ब्लीच केलेले, म्हणजे प्रोसेस केलेले. यात पण आपला पहिला नंबर आहे. यात आपण 54% एक्सपोर्ट करतोय. 54% एक्सपोर्ट करतोय, मग उरलेले कोण करतोय? कोण करत असेल? म्यानमार. का? आपल्याकडून रॉ घेतोय. सो सी, मी हे सांगतोय ना, ही स्ट्रॅटेजी पण आहे. सो 54%. परत आकडेवारी बघा. मगाशी आपण रॉ केसांची बघितली, ही आकडेवारी वेगळी आहे, ही प्रोसेस केसांची आहे. 2712 कोटी एका वर्षाला, मग 4431, 4000, 4758 कोटी, आणि आता एप्रिल टू ऑक्टोबर मध्ये 2657 कोटीचा एक्सपोर्ट झालाय. सो आणि हे मगाशी म्हटलं ना, आता हे चायना हे जे आता 23-24 मध्ये 4758 कोटी गेलेत ना, त्यातले 4005 कोटी एकटा चायना घेतोय आपल्याकडून, एकटा चायना घेतोय आपल्याकडून. आता परत अजून एक स्ट्रॅटेजीचा भाग सांगतो, का असेल चायना घेत आपल्याकडून एवढं? आता ना आपल्याकडे ना इंडियामध्ये आपल्याला केस कमी असतील, विरळ असतील, थोडं टक्कल असेल तर आपल्याला नाही फरक पडत, पण चायनावाल्यांना नाही चालत, त्यांचा तो प्राईडचा इश्यू आहे. मग हे केस ते वीकसाठी वापरतात. तुम्ही फेसबुक रील पाहता, आपण रोल पुढे जातो पुढे जातो आणि तिथे ना असा एक येतो की त्याला तो ना असं सोमवार आहे आज वेगळं आहे, इथे इथे लावलेले असतात, बघितलंय कधी? मग तो चेंज करतो, मग दुसरा लावतो, मग तिसरा लावतो. सो त्यांना ते नाही चालत, त्यांना ते प्राईड इश्यू येतो की जर टक्कल असेल तर. सो म्हणजे काय मी केलं, मी त्यांचा वीक पॉईंट बघितला. मी म्हणजे जर तुम्ही अशी स्ट्रॅटेजी वापरली तुमच्या प्रोडक्टमध्ये तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. सो परत हे जर डिवाइड केलं टोटल व्हॅल्यू आणि टोटल क्वांटिटी तर 8000 रुपये पर किलो आहे तुमच्या केसांचे वॉश केलेले. प्रोसेस केलं की त्याला पैसे वाढले. बरं, अजून कोण देश करतंय इम्पोर्ट? तर चायना, USA, Vietnam, Tunisia आणि बांगलादेश. कोणाकडून? फॅन्टास्टिक. पुढचं ऐकायला आवडेल. हे काय खातो आपण? जगात आपल्या ह्याच्या एक्सपोर्टमध्ये आपला कितवा नंबर लागतो? 10वा. आधीच्या वर्षी आपला नंबर होता 11वा, आता तो झालाय 10वा. म्हणजे काय झालं?
म्हणजे आपण एक्सपोर्ट हळूहळू वाढवतोय. सो आधीच्या वेळी 11वा होता तेव्हा 0.9% टोटल एक्सपोर्टच्या 0.9% ह्या प्रोडक्टच्या टोटल एक्सपोर्टपैकी 0.9% वर्ल्ड वाईड, जो आता 1.2 झालाय आणि आपला 10वा नंबर आहे. म्हणजे मी काय प्रत्येक वेळी पहिलेच नंबर नाही दाखवणार, मधले पण दाखवेन. बघा, 2021 314 कोटी, 423 कोटी, 863 कोटी, 1478 कोटी आणि 1056 कोटी एप्रिल टू ऑक्टोबर मध्येच झालेत. जर तुम्ही याचा गॅप पाहिलात तर 100 कोटी, मग 400 कोटी, 600 कोटी आणि मला वाटतं हा एप्रिल मार्च पर्यंत मला वाटतं 1600-1800 कोटी पण जाईल. याचा अर्थ काय झाला? ग्रोथ आहे. मग हा प्रोडक्ट घेत आहे. पण सर हे पण लक्षात घेतलं पाहिजे की हा प्रोडक्ट म्हैसाणा या म्हणजे ह्याच्यासाठी जो बटाटा लागतो तो गुजरातमधल्या म्हैसाणा एरियामध्ये येतो आणि तिथे ऑलरेडी मोठ्या मोठ्या फॅक्टरी टाकून लोक बसलेले आहेत. ते एवढे ओव्हरबुक्ड आहेत की तुम्ही जाल तर ते म्हणतील तुम्हाला पुढची डेट देतील, नंतर देतो. सो आता गंमत बघा, अजून एक गंमत, स्ट्रॅटेजी. कोणते देश आहेत आपण ज्यांना सर्व करतोय? Philippines, Thailand, Indonesia, Vietnam, Malaysia. कुठे आहे? बरोबर. आता मी म्हणतोय आपला नंबर 10वा आहे, बरोबर. त्याच्या आधीचे 8 देश युरोपमध्ये आहेत, एक चायना आहे. म्हणजे आपला कस्टमर इथे आहे आणि त्यांना देणारा किंवा टॉप 8 म्हणू ते इकडे आहे आणि मध्ये कोण आहे? आपण म्हणजे इंडिया, बरोबर. आता गंमत अशी होते की आपला कितवा नंबर लागतोय? 10वा, 1.2. बेल्जियम 33% एक्सपोर्ट करतोय टोटल बेल्जियम. सो ह्या कंट्रीज ना जे मी आता नाव घेतली, फिलिपिन्स, थायलंड, इंडोनेशिया, व्हिएतनाम, ह्यांना हे बेल्जियम कडून पण घेतात का? आपण पुरे नाही पडत होत. मला इथे बरं, जगात किती रिक्वायरमेंट आहे माहिती याची? तुम्ही सांगा. 1 लाख करोड. आपण किती देतोय? 1478 करोड. किती गॅप आहे? प्रोडक्ट आयडेंटिफाय करा मित्रांनो. काय होतंय आजकाल, अरे तो कांदा करतोय, अरे तो बनाना करतोय, अरे तो सुरण करतोय, अरे ते पेरिशेबल जाऊ दे, त्याच्या पलीकडे पण लोक गोष्टी आहेत, बरोबर दादा? आता थोडं फास्ट करूया. काय आहे? नंबर 1, 61% आउट ऑफ 100, जगाच्या 61% आपण एक्सपोर्ट करतोय. 7,000 कोटी, 6,500 कोटी, 8,000 कोटी, 9,500 कोटी आणि एप्रिल टू ऑक्टोबर 3,457 कोटीचा ऑलरेडी एक्सपोर्ट झालाय. रिक्वायरमेंट किती आहे? 15,000 कोटीची. आपण किती देतोय? ऑलमोस्ट 9,500. कुठे जात आहे? China, Thailand, Bangladesh, Sri Lanka, Indonesia. का?
तिखट मिरची आहे ना, शेजवान किंवा तिकडे जास्त तिखट खाल्लं जातं. सो मला सांगायचं हे आहे की हे सगळं करता येते, हे करावं लागेल आपल्याला. जर आपण कोणता प्रोडक्ट निवडतो तर हे आपल्याला करावं लागेल, कारण आपला बायर कुठे हेच माहित नसेल तर आपण कुठे फिरतोय? करेक्ट. नेक्स्ट बिस्किट कितवा नंबर? 13वा नंबर. जगाच्या 2.8%च एक्सपोर्ट करतोय. 1300 कोटी, 1500 कोटी, 2300 कोटी, 2700 कोटी आणि आता एप्रिल टू ऑक्टोबर या 7 महिन्यामध्ये 1766 कोटी. काय दिसतंय? ग्रोथ दिसतोय. 90,000 कोटीची रिक्वायरमेंट आहे. 90,000 कोटी. आपण कुठे आहेत? फक्त 2700वर. गॅप दिसतोय का? कोणाकडे जात आहे तर USA, Yemen, Kenya, South Sudan, Canada, South Africa, Chad. काय काय लक्षात आलं? फंटॅस्टिक. आफ्रिकन कंट्रीमध्ये जात आहे. सो जर कोणी बिस्किट मॅन्युफॅक्चरर असेल, मी अजून सांगतो, जर तुमच्याकडे कोणी माझ्याकडे रिक्वायरमेंट आहे म्हणून सांगतो, लॉलीपॉप, बबलगम किंवा हे स्वीट बिस्किट याची जर कोणी मॅन्युफॅक्चर इथे असतील तर प्लीज कनेक्ट करा, कारण आफ्रिकेमध्ये याची रिक्वायरमेंट प्रचंड आहे. ते कशासाठी वापरतात तर तिथे ना मिरा पान येतं, त्याच्यामध्ये ते मिक्स करतात आणि खातात. सस्ती नशा म्हणतो आपण ना, त्यासाठी. हे काय आहे? कॅन्डल्स. 13वा नंबर, 1.6% टोटल एक्सपोर्टच्या. 393 कोटी, 624 कोटी, 595 कोटी, 635 कोटी आणि आतापर्यंत एप्रिल टू ऑक्टोबर मध्ये 526 कोटी झालेत. याचा अर्थ मला असं वाटतं की हे 900,000 कोटीपर्यंत जाईल. जाईल. 5 महिने बाकी आहेत अजून. 35,000 कोटीची टोटल रिक्वायरमेंट आहे आणि आपण देतोय किती अजून? म्हणजे 1000 पण 800 पण नाही गेलेत अजून. कुठे जात आहे? USA, UK, Australia, France, Italy, सगळे पे मास्टर आहेत. Right or wrong? Christian community mostly तिकडे जास्त जातं. हॉटेल्समध्ये तुमच्या 5 स्टार, 7 स्टार कुठेही किंवा गिफ्टसाठी पण. सो प्रोडक्ट आयडेंटिफाय करताना तुम्ही काय निवडताय हे पण फार महत्वाचं आहे. जबरदस्त रिक्वायरमेंट आहे. हे काय आहे? मी फास्ट घेतो. दुसरा नंबर लागतो. 29% टोटल एक्सपोर्ट आपण करतोय जगाच्या. 962 कोटी, 1118 कोटी, 1000 कोटी, 1200 कोटी आणि 737 कोटी ऑलरेडी गेलेले आहेत. टोटल रिक्वायरमेंट 2700 कोटीची आहे. 2700 कोटीची रिक्वायरमेंट. आता गंमत सांगू याची, हे जे काड्या आहेत ना, फक्त काड्या, त्या चायनावरून इम्पोर्ट होतात. आणि ते ब्लॅक जे दिसते ना त्याला जॉस पावडर म्हणतात. आहे इथे कोण अगरबत्ती मॅन्युफॅक्चरर? हे जे जी पावडर आहे ना ती व्हिएतनामवरून येते, इथे प्रोसेस होते आणि एक्सपोर्ट होते. बरं, गंमत अशी आहे की US, युरोपमध्ये हे अरोमासाठी जातो. अरोमा नायजेरिया किंवा आफ्रिकन कंट्रीमध्ये कशाला जातो माहितीये? मॉस्किटो रिपेलंट म्हणून. आणि मेक्सिको, चिली, ब्राझील. आता तुम्ही जर बघाल तर मेक्सिको, चिली, ब्राझील हे साऊथ अमेरिकन कंट्री आहेत. तिथे इंडियन असतात जास्त, मग का जात असेल? अगरबत्ती कुठे जाते मग? कोण सांगू शकेल? ब्लॅक मॅजिक ऐकलंय?
ऐकलंय ना? हे काय आहे? कॉर्न स्टार्च आहे. पहिला नंबर लागतो. टोटल 17% एक्सपोर्ट होतो. 885, 1500, 1800, 2200, 1400 कोटी हे वर्षाचा एक्सपोर्ट सांगतोय मी तुम्हाला. टोटल रिक्वायरमेंट आहे 12,500 कोटीची. जाते कुठे? Malaysia, Indonesia, Vietnam, Thailand, Korea. कुठे आलं? फार ईस्ट जवळ आहे. सो आपल्याला आयडेंटिफाय केलं पाहिजे प्रोडक्ट कोणता आहे, तो करायचा आहे कुठे, त्याची रिक्वायरमेंट कुठे आहे, आपल्याकडून कोण घेतंय, आपले कॉम्पिटिटर कोण आहेत, ते त्या कंट्रीपेक्षा कुठे लांब आहेत, कारण डिस्टन्स पण मॅटर करतो. करेक्ट? त्याने रेट वाढणार ना? हॅलो, आहे ना माझ्याबरोबर? बरं, कॉर्नस्टार्चचा वापर या देशांमध्ये का केला जातो माहितीये? सूप, बऱ्याच गोष्टी, even French fries, veg non veg दोघंही खाऊ शकतात. फ्रेंच फ्राईजचं सांगतोय, even soup, veg non veg, 5 वर्षाच्या मुलापासून 75 वर्षाचा माणूस. सो कोणत्याही, बरं, त्या पण फार ईस्ट कंट्री होत्या, ह्याच्यासाठी पण फार ईस्ट कंट्री आहेत. सो इथे हे पर्यटन स्थळ आहे ना मोस्टली. सो इथे बरं प्रत्येक डिशमध्ये ढकलतात फ्रेंच फ्राईज वगैरे आणि सूप वगैरे, त्यामुळे याचं कन्झम्पशन जास्त आहे. बेन्झिन थोडंसं केमिकल घेतलं, दुसरा नंबर लागतो, 14% एक्सपोर्ट आहे. टोटल एक्सपोर्टच्या 5,500 कोटी, 13,000 कोटी, 11,000 कोटी, 10,000 कोटी आणि आत्ता 7 महिन्यामध्ये ऑलमोस्ट 8,000 कोटी झाले. बरं, हे स्टॅटिस्टिक सांगतो ना, हे माझ्या मनाचे नाही ना, हे गव्हर्नमेंटचे आहेत, गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेले आहेत. टोटल 74,000 कोटीची रिक्वायरमेंट आहे आणि जात आहेत कुठे? Saudi, Kuwait, Taiwan, China, USA, म्हणजे सगळीकडे चालले. आणि आपला दुसरा नंबर आहे. सगळ्यांना असंच वाटतं ना की आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरवाल्या कंट्रीकडून घ्यावं. हॅलो, सुपर. हे काय आहे? कोकणातले किती जण आहेत? तुम्हाला वाटतं ना काजू आपण एक्सपोर्ट करत असू? सॉरी, काजू इम्पोर्ट होतो, काजू इम्पोर्ट होतो. हा काजू, हा म्हणजे हा पहिला नंबर लागतो आपला इम्पोर्टमध्ये. हा इम्पोर्टमध्ये पहिला नंबर. 49.5% आपण इम्पोर्ट करतो. 7,000 कोटी, 9,000 कोटी. आता मगाशी एक्सपोर्ट बघितलं, आता आपण इम्पोर्ट बघतोय. 14,000 कोटी, 11,000 कोटी आणि आता एप्रिल टू ऑक्टोबरमध्ये 8,800 कोटीचा इम्पोर्ट झालाय काजू. काजू बी हा, कारण सर कोकणातली जी काजू आहेत ना ते मोस्टली इकडेच विकले जातात आणि ते रेटच मॅच करू नाही शकणार सर एक्सपोर्टसाठी. मँगलोर केरळा साईडचे जे पट्टा आहे तिथे मोठ्या मोठ्या प्रमाणातले काजू फॅक्टरीज आहेत. म्हणजे आपण जे कोकणात बघतो त्याच्या कित्येक पटीने मोठे, आणि ते 7 ते 8 हजार टन इम्पोर्ट करतात ह्या बिया. इथे प्रोसेस होते, म्हणजे त्याचा रेट तुम्हीच सांगा मला काय होणार. जो कोकणातला काजू ऑलमोस्ट इंडियातच संपतो, त्याची गरजच नाही. आणि तो पिवळसर असतो, हा पांढरा असतो. आणि हा आपला काजू एकाच सीझनला येतो, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. वेरस हा तुम्हाला ऑल सीझन मिळतो. का? कारण ह्या 4 कंट्रीतून येतो, बेनिन, टांझानिया, घाना आणि आयव्हरी कोस्ट.
सो इथे ते म्हणून तुम्हाला वर्षभर मिळतो. जर फक्त कोकणातल्या काजूंवर राहिलात तर दिवाळीनंतर तुमची फॅक्टरी बंद, कारण रॉ मटेरियल मॅनेजमेंट फार इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये. सो ह्या बिया इम्पोर्ट होतात. हे खाल्लंय काय आहे? पिस्ता. पिस्ता पिस्ता आपल्याकडे बनतच नाही. पिस्ता इराण, USA मध्ये जास्त बनतो. यात पण दोन आहेत बघा, शेलमध्ये पण आहे आणि विदाऊट शेलवाला पण आहे. त्यांची दोघांची आकडेवारी वेगवेगळी आहे. शेलवाला आहे 843 कोटी, 800 कोटी, 900 कोटी, 1200 कोटी. वाढलाय बघा, ग्राफ वाढलाय. प्लस शेल काढून तो वेगळा, 400 कोटी, 500 कोटी, 600 कोटी, 598 कोटी. आपला दोघांमध्ये चौथा नंबर लागतो. आणि आपल्याकडे कुठून येतात? अफगाणिस्तान, UAE, Iran, USA इथून इम्पोर्ट होतो. सो जे कोणी ड्रायफ्रुट्समध्ये काम करतायत ना, तुम्ही ते इम्पोर्ट करून डिस्ट्रीब्यूट करू शकता. काय वाटतं आता इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, करू शकतो? नाही नाही, मगाशी जी भीती वाटली होती ती करू गेली का आता? ऑलमोस्ट होऊ शकतो. कारण मेन काय माइंडसेटच आहे की मी हे करू शकतो. तुम्ही जर लोकल विकताय ना, तोच बाहेर विकायचा आहे, बाकी काही नाही. फक्त समोरच्या बाहेरची स्पेसिफिकेशन मॅच करायचंय. आता ना थोडंसं आकडेवारीकडे येऊया. आकडेवारीच बघत होतो. जगात 2023 मध्ये किती इम्पोर्ट झाला माहितीये? कोणी वाचून दाखवेल हे? 2173 लाख करोड, 2173 लाख करोडचा एक्सपोर्ट झालाय. आता मी थोडी भारताची आकडेवारी सांगतो. 17-18 19 लाख करोड, इम्पोर्ट 30 लाख करोड. 18-19 23 लाख करोड, इम्पोर्ट 35 लाख करोड. 19-20 22 लाख करोड, 33 लाख करोड इम्पोर्ट. 20-21 21 लाख करोड, इम्पोर्ट 29 लाख करोड. काय झालं? नाही पण थोडा वर जाऊन खाली आला ना, का? इयर बघा, कोरोना, तरी पण एक्सपोर्ट झालं एवढं. म्हणजे जेव्हा चंद्र सूर्य बंद होतील, सगळं पृथ्वी बंद होईल, त्याचा शेवटचं बंद होणारं एक्सपोर्ट इम्पोर्ट आहे, लक्षात घ्या. आणि लोकल विकताय तुम्ही तर तुमच्याकडून गव्हर्नमेंट GST घेतलं जातं, बरोबर? एक्सपोर्ट इम्पोर्ट गव्हर्नमेंट सांगतं हे घ्या आमच्याकडून. दोन मिनिस्ट्री देते, कॉमर्स मिनिस्ट्री आणि फायनान्स मिनिस्ट्री. गव्हर्नमेंटकडून घ्यायला मजा येईल ना? ग्रेट. आता पुढचे 21-22 31 लाख करोड. याच्या आधी 21 लाख करोड होतं, आता 31 लाख करोड झालं. काय झालं? बॅकलॉग सगळा भरून काढला. 10 लाख करोडने वाढलं, 36 लाख करोड, 57 लाख करोड, 36 लाख करोड. आता बघा थोडं 36 36च राहिलंय आणि इम्पोर्ट कमी झालाय का? 57 वरून 55 वर आला, कारण आपल्याकडे मेक इन इंडिया व्हायला लागलंय. तुम्हाला एक शॉकिंग न्यूज देऊ. ह्याच्या आधी आपल्याला काय वाटायचं, मोबाईल इम्पोर्ट करतो ना, मोबाईल आपण एक्सपोर्ट करतो. स्मार्टफोन्स किती आहे माहितीये? 1.25 लाख करोड.
1.25 लाख करोडचे स्मार्टफोन्स एक्सपोर्ट होत आहेत, मी प्रूव्ह करू शकतो. येस, टाळ्या झाल्या पाहिजेत. 24-25ला 21 लाख करोड आणि म्हणजे हे 7 महिन्याचे आहे. सो तुम्ही ॲव्हरेज बघितलात तर 7 त्रिक 21 म्हणजे महिन्याला 3 लाख करोड होत आहेत. सो 12व्या महिन्यामध्ये ऑलमोस्ट 36 पर्यंत क्लोज होईल. सो ती एक पातळी गाठली आहे. तर आता पुढे न्यायची जबाबदारी कोणाची आहे? आपली आहे. फॅन्टॅस्टिक. पहिला नंबर चायना लागतोय 16%, दुसरा नंबर अमेरिकेचा आहे 9% आणि आपला किती आहे? 17वा नंबर. फक्त हे जे 36 लाख करोड बोललो ना, ते 2% पण नाहीये जगाच्या एक्सपोर्ट पैकी. तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला माहितीच नाही की आपल्याला माहितीच नाहीये. ऍक्च्युली कितीतरी शेण एक्सपोर्ट होतं, पानं फुलं एक्सपोर्ट होतात, म्हणजे काय नाही आणि काय नाही असं, म्हणजे असे प्रोडक्ट्स एक्सपोर्ट. अरे सर भरपूर आहेत असे, जवळजवळ 10-11 हजार पेक्षा जास्त प्रोडक्ट आहेत जे एक्सपोर्ट होतात. आपलं लक्ष दुसरीकडे आहे, जे होत आहेत ते बघ, ज्याची गरज आहे त्याच्या पाठी पळा. हे काही एक्सपोर्ट पार्टनर आपले टॉप 10 कंट्रीज आहेत, हे टॉप 10 इंडस्ट्रीज आहेत. इम्पोर्टमध्ये आपला 8वा नंबर आहे, 2.90, तो जास्त आहे. हे काही इम्पोर्टिंग कंट्रीज आहेत आपल्या टॉप 10, त्याचं 22 आणि 23चं पण हे दिलंय कंपॅरिझन. हे टॉप 10 इंडस्ट्रीज हे आहेत. मित्रांनो, आपण थोडं चॅलेंजेसवर बोलू. हेच चॅलेंजेस आहेत की नाही सांगा मला. तुम्हाला ह्याच्यापेक्षा बाहेर कोणाला आहे का बघ, मी वाचून दाखवतो. सर मला माहितीच नाही कसं करायचं, सर खूप डॉक्युमेंट्स लागतात, हो कोण करणार एवढं सगळं. त्याच्यानंतर खरंच बाहेर मिळतो का आपलं कसं काय, हसले ह्याला जास्त हसले. त्याच्यानंतर अरे बाहेर मिळायला ठीक आहे, पैसे देणार का तू. त्याच्यानंतर इंग्लिश बोलता येत नाही किंवा ते असं मग पहिला आधी मी इंग्लिश बोलता येत नाही असं बोललो, काय काहीतरी एक मी म्हणायचो आणि लोक हसायचे, इंग्लिश जमत नाही, इंग्लिश जमत नाही, इंग्लिश जमत नाही म्हटल्यावर हसायचे. इंग्लिश जमत नाही म्हणजे बोलायला जमत नाही, नो म्हणजे पैसे नाही आहेत, एक्सपोर्ट करायला पैसे नाही आहेत. 36 लाख करोड एक्सपोर्ट आपण केलाय किंवा 57 लाख किंवा 55 लाख करोड इम्पोर्ट केलेला आहे. सो हे असेच नाही झालेत ना, आहेत ना बाहेर. उलट आपण कमी पडतोय, कारण मगाशी म्हटलं ना आपल्याला माहितीच नाही की आपल्याला माहितीच नाही. सो माहिती झालं ना तर स्काय is the limit. खूप प्रोडक्ट आहेत आपल्या बाजूला, आपल्याला माहित नाही, खूप आहेत. सो हे चॅलेंजेस माहित नाही, शिकून घ्या. डॉक्युमेंट्स करायला दुसरी लोक आहेत, आपल्याला करायची गरज नाही. एक्सपोर्टर्स आहेत, ते पैसे द्यायला, आणि ते एक सिस्टीम आहे. उलट डोमेस्टिक तुम्ही विकता, डोमेस्टिक विकता चॅलेंज येतो आउटस्टँडिंगचा, बरोबर. पण जर एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये काम करताय आणि सिस्टमॅटिक पद्धतीने जर केलं तर नाही बुडत. एक संस्था आहे ECGC म्हणून, त्याचं जर तुम्ही रजिस्ट्रेशन किंवा त्याचं तुम्ही जर प्रीमियम किंवा पॉलिसी घेतलं असेल, नाही बुडत.
एक सर, ECGC ने जर तुमचं घेतलंय पॉलिसी तर समजायचं काही प्रॉब्लेम नाही. ECG ने कॅन्सल केलं की नाही बाबा हे मी नाही घेऊ शकत, आपण पण नाही जायचं पुढे. ECGCच घेत नाही तर माझा कैवारी कोण, आपण पण पुढे नाही जायचं. सो ह्या प्रत्येकाला उत्तर आहे, फक्त तुम्हाला त्याच्यावर म्हणजे माहिती पाहिजे, फोकस राहायचं की मला तुमचं एकच काम आहे ॲज अ एक्सपोर्टर किंवा इम्पोर्टर, तुमचं एकच काम आहे, काय? सेल. सेल. प्रोडक्ट तर पहिलाच आयडेंटिफाय करा, मी दाखवतो तुम्हाला. हे काही स्टेप्स आहेत. एक्सपोर्ट इम्पोर्ट नॉलेज घ्या पहिले, नसेल माहिती अर्धवट नॉलेज कधी पण डेंजरस, राईट? आणि त्यामुळे तुम्हाला कोणतरी बाबा हा हे करू का ते करू का विचारायला कोणीतरी असतं, करेक्ट? त्याच्यानंतर बिझनेस सेटअप करून घ्या. बऱ्याच लोकांचा करंट अकाउंट असेल, राईट? मग IC वगैरे काढणं हे गोष्टी होतात. IC म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड. त्यानंतर प्रोडक्ट सिलेक्ट करा. बऱ्याच लोकांचं प्रोडक्ट असेल देखील, पण नसेल तर प्रोडक्ट सिलेक्ट करा, जे मगाशी आपण बघत होतो. मी प्रोडक्ट का दाखवले, असे पण प्रोडक्ट आहेत हे समजवण्यासाठी तुम्हाला दाखवले ते. मग ते प्रोडक्ट कुठे विकता येऊ शकतात, करेक्ट? माझा जर कंट्री, माझा बाहेर जपानमध्ये बसलाय आणि मी त्याला US मध्ये शोधतोय, चालेल? मिळणारच नाही, करेक्ट? सो मार्केट आयडेंटिफाय करा, त्यानंतर त्या मार्केटमध्ये जाऊन बाहेर फाइंड आउट करा. तुमचा प्रोडक्ट आयदर रॉ मटेरियलसाठी असू शकतो किंवा तुमचा प्रोडक्ट रॉ मटेरियलसाठी असू शकतो किंवा डायरेक्ट तो तिथले विकता येण्यासारखा असतो. सो ते लक्षात घ्या, माझा प्रोडक्ट काय आणि माझा बाहेर कोण असू शकतो. त्यानंतर documentation, risk management, CHA, clearing forwarding, government benefits असे तीन पार्ट आहेत. आपल्याला कोणत्या पार्टकडे लक्ष द्यायचंय? कारण पहिला काहींचा झाला असेल, तू काय तुम्ही जाऊन करायचं नाहीये पहिला पार्ट, फक्त शिकणं एक गोष्ट आली. आणि तिसरा पार्ट आहे ते तो पण तुम्हाला करायचा नाही, कारण तुमच्यासाठी CHA आहे, लॉजिस्टिक्स कंपन्या आहेत, बऱ्याच एजंट्स आहेत, तुम्हाला त्याच्यात हात घालायचा नाहीये. तुम्हाला स्वतःला काय करायचंय माहितीये? दुसरा पार्ट प्रोडक्ट. चार गोष्टी लक्षात ठेवा, चार: प्रोडक्ट, सप्लायर, मार्केट आणि बायर. या चार गोष्टी जर तुम्ही करू शकलात तर तुमचा एक्सपोर्ट कसा होत नाही तोच मी बघतो. सत्य आहे, खरे? सो हे चार प्रोडक्ट. आणि तुम्हाला जर त्याच्या पुढे जाऊन डील करायची असेल, परत चार गोष्टी: प्राइस, क्वालिटी, पेमेंट टर्म्स आणि डिलिव्हरी टर्म्स. ह्या चार गोष्टी तुमच्या डीलसाठी फार महत्वाच्या आहेत. सो हे लक्षात घ्या. सो पार्ट 2 वर काम करायचं मित्रांनो. पार्ट 2 वर जो मी मगाशी तुम्हाला वेगवेगळ्या एक्झाम्पल्सने दाखवला, पार्ट 2 होता तो, करेक्ट? पटतंय? आहेत माझ्याबरोबर? एक्सपोर्ट करायचंय आपल्याला, 36 लाख करोडपेक्षा जास्त जायचंय आपल्याला. आहात माझ्याबरोबर? फॅन्टास्टिक. लास्ट हे आहे, आपल्याला याच्यात काय काय अपॉर्च्युनिटी येऊ शकतात. आपण डायरेक्ट एक्सपोर्ट करू शकतो, आपण डायरेक्ट इम्पोर्ट करू शकतो. आपण पैशाचा मगाशी प्रॉब्लेम कोणाकोणाला होता? माझ्याकडे पैसेच नाही सर, सांगा काय करू?
म्हणजे बऱ्याच लोकांकडे पैसे आहेत. एक नाही, पण तुम्ही एकच हात वर केला, तिथे एक हात झाला, दोनच ना, म्हणजे एवढे सगळे बसलेत. <laughs> सो सांगायचा मुद्दा असा आहे, शिकून घ्या. दुसरं, आपल्याकडे मॅन्युफॅक्चरर्स पण भरपूर आहेत, त्यांचा प्रोडक्ट घ्या आणि तो तुम्ही मार्केटिंगसाठी त्याच्यासाठी काम करा. सो तुम्ही मार्केटिंग एजंट म्हणून काम करू शकता. याच्यासाठी पैसा लागेल, नॉलेज लागेल, नॉलेज लागेल, नॉलेज सगळ्यांनाच लागेल. तुम्ही सोर्सिंग एजंट म्हणून काम करू शकता. एखादा तुमचा बाहेर ओळखीचा आहे, त्याला इकडून काहीतरी सोर्स करून हवं असेल, तुम्ही सोर्स करून द्या. इथे पण तुम्हाला तुमचा पैसा नाही लागणार, पण तुमची मार्केटिंग स्किल लागेल, तुम्हाला फिरावं लागेल, तुमचं नॉलेज कामी येईल. सो इथे जर कोणाची मुलं इंजिनिअरिंग किंवा केमिकल इंजिनियर वगैरे अशी आहेत, खूप स्कोप आहे. सो आत्तापासूनच त्यांना कामाला लावा, जर त्यांना एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये काम करायचं. बाकीच्यांना हे नाही असं नाही, सगळ्यांनाच आहे, पण केमिकल, कारण आपल्याकडे लोक इंडियाला आपल्याला बघतायत, त्यासाठी ऑनलाईन एक्सपोर्ट करू शकता. म्हणजे कसं, अमेझॉन किंवा मिशो किंवा इंटरनॅशनल ज्या आहेत त्या ऑनलाईन एक्सपोर्ट करू शकता, ऑनलाईन इम्पोर्ट करू शकता. तुम्ही कन्सल्ट, जे इथे मला वाटतं मगाशी कोणी क्लिअरिंग बद्दल बोलत होतं, CHA कोणी आहे? येस. किती जण CHA तिथे? CHA custom house agent एक आहे. तुम्ही सर कन्सल्टंट म्हणून पण काम करू शकता, बाहेर शोधून द्यायला किंवा काही, किंवा तुम्ही सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून काम करू शकता. आता तुम्ही मला मगासपासून ऐकताय, राईट? इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड लागतो माहितीये? आता मी तुम्हाला असं म्हटलं की माझ्याकडून IEC काढून द्या, मी रेडी IEC काढून द्यायला, तर किती लोक तयार होतील? माझ्याकडून IEC काढून घ्यायला किती लोक तयार होतील? 1, 2, 2500 रुपये कॉस्ट आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, मला वाटतं 10-20 लोक असतील. 10-20, 10, आपण 20 पकडू, 20,000 गुणिले 2500 साधारण किती झाले? 45,000, 45-50 हजार. नाही, मी काढून नाही देणार आहे, फक्त सांगतोय की फक्त 500 मध्ये बनतं, फक्त 500 मध्ये बनतं. सो 2500 आणि 500 याच्यातला जो गॅप आहे 2000, तो काय झालं म्हणजे ते सर्व्हिस प्रोव्हायडर. सो तुम्ही GST काढून द्या, उद्यम आधार काढून द्या, IC काढून द्या. सो सांगायचा मुद्दा काय, एवढ्या अपॉर्च्युनिटीज आहेत, आपण एक्सपोर्ट करू. Fantastic. So this is what about. हे काही फोटो आहेत जे मी एक्सपोर्ट केलेत ऑलरेडी. ऑस्ट्रेलियाला गेलाय, आता हा इथे बघाल तर पूर्ण कंटेनर गेलाय आणि त्याच्यानंतर छोटा कार्गो पण गेलाय. सो घाबरायची गरज नाही, छोटा पण पाठवायचा असेल तर तो जाऊ शकतो आणि मोठं पण पाठवायचं असेल तर तुम्ही करू शकता. हा माझा जरा म्हणजे माझाच फोटो आहे तो. केळी आहेत, सुरण आहे, सुरण पण जातात मगाशी मी म्हटल्याप्रमाणे, कांदे पण जातात. एका कंटेनरमध्ये 29,000 किलो कांदे बसतात आणि असे एका बोटीवर एका वेळी 200-200 कंटेनर बसतात.
So this is what about export import. थोडासा सिम्पल भाषेत करण्याचा प्रयत्न केला. या ॲक्च्युली एक्सपोर्ट इम्पोर्ट हा असा अर्धा तासात किंवा असं सांगण्यासारखा विषय नाही आहे, तो फार मोठा आहे आणि गमतीशीर आहे आणि करण्यासारखा आहे. टेक्निकल असलं तरी सोपं आहे, कारण तिथे पण विकायचंच आहे कोणता प्रोडक्ट जो तुम्ही डोमेस्टिक करताय तो. Thank you so much, thank you so much, thank you so much.